आपण जे चार गावातून ज्या महिला आलेल्या आहेत ह्या सर्व बचत गटातील महिला आहेत. तर या आदर्श गाव प्रकल्पामधील नरवण, वेलोसी, वामने आणि गुरुकोण अशा या महिला आज इथे आज आपण सर्व प्रशिक्षणासाठी उपस्थित आहोत. तर मी सर्वांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत करते. तसंच Jan Shikshan Sansthan Raigad, तर आज इथे आपण सर्वांनी इथे भेट दिली आणि सर्वांनी कॅम्पससुद्धा पाहिला. तर इथले जे आपले कोकणे सर आहेत त्यांनी सर्वांना आल्यानंतर उत्तम असं चहा पाणी नाश्ता दिलेला आहे आणि त्यानंतरच आपण इथे सर्व कॅम्पस वगैरे सर्व पाहिलेलं आहे. सर्वांनी सोलार कसं असतं किंवा आपण पावसाचं पाणी कसं साठवून ठेवू शकतं किंवा वर्मी कंपोस्ट कसं असतं, आपण कचऱ्याची विल्हेवाट कशी चांगल्या प्रकारे खत तयार करून करू शकतो. त्याचप्रमाणे सरांनी इथे काही वस्तूसुद्धा कलाकृती वगैरे प्रतीक्षा मॅडमनी खूप चांगल्या प्रकारे दाखवल्या. तर एकंदरीत आपण सर्वांनाच माहिती आहे की जनशिक्षण संस्थान आपल्यासोबत नेहमीच आपल्याला सहकार्य करत असते. सर, तुमचे बरेचसे कार्यक्रम आणि आमच्या आदर्श गाव प्रकल्पामध्ये आम्ही राबवत असतो. आपण वामण्यामध्ये जसं की टेलरिंगचा कोर्स झालेला आहे, ग्रुप कोर्समध्ये झालेला आहे, त्याच्यामध्ये नरवण वेलोसीच्या महिलासुद्धा सहभागी झाल्या होत्या. त्याचप्रमाणे.